माझ्या वडिलांनी अडतीस वर्ष काँग्रेसमध्ये काम केल्यानंतर त्यांना आमदारकीची उमेदवारी मिळाली. खरं तर माझ्या वडिलांवर एक प्रकारचा अन्याय झाला. तरी ते शेवटपर्यंत काँग्रेसमध्ये राहिले, आम्हीही काँग्रेसमध्येच राहिलो. मात्र पक्ष हे जनतेचे प्रश्न सोडविणारे माध्यम आहे. रायगड जिल्ह्यात काँग्रेसने कोणतेही जनतेचे प्रश्न सोडवले नसल्यामुळे या पक्षात राहून काय उपयोग, त्यामुळे मी राष्ट्रवादीत जाण्याचा निर्णय घेतोय, अशी खदखद काँग्रेसचे माजी आमदार मधुकर ठाकूर यांचे ज्येष्ठ सुपुत्र प्रवीण ठाकूर यांनी व्यक्त केली आहे. प्रवीण ठाकूर हे काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश चिटणीस आहेत. उद्या ते अजितदादांच्या राष्ट्रवादीत जाहीर पक्षप्रवेश करणार आहेत. त्यामुळे रायगड जिल्ह्यात काँग्रेसला हा एक धक्का म्हणावा लागेल, तर राष्ट्रवादीला एक प्रकारे बळ मिळणार असल्याचे बोलले जातेय.
माझे वडील अडतीस वर्षानंतर काँग्रेसचे आमदार झाले. आपण जर पाहिलं तर तसं माझ्या वडिलांवरती अन्यायच झाला, परंतु शेवटच्या क्षणापर्यंत काँग्रेसवाले राहिले. आम्हीही आज तक काँग्रेसवालेच होतो, परंतु प्रश्न असा झालाय, पक्ष हे जनतेचं काम करण्याचं माध्यम आहे. जर कधी जनतेची कामच होत नसतील, प्रश्न सोडत नसतील तर काय उपयोग आहे? प्रामुख्याने जर बोलायचं झालं तर काँग्रेसवाल्या मंडळींचं कोकणाकडे दुर्लक्ष आहे. सोळा सोळा सीट्स कोकणामध्ये असताना एकही सीट काँग्रेसवाल्यांना असं वाटलं नाही की काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला द्यावी. पक्षानेच, काँग्रेस पक्षानेच काँग्रेस पक्ष संपवलाय. जनता, कार्यकर्ते यांचे हाल आहेत, अनेक अडीअडचणी प्रश्न आहेत, ते सोडवण्याकरता पक्ष बदलणं ही काळाची गरज होती आणि म्हणूनच मी पक्ष सोडत आहे.
कुणाच्या हस्ते पक्षप्रवेश?
हा,
कुणाच्या हस्ते?
उद्या आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार अलिबाग येथे येत आहेत. साडेचार वाजता हॉरिझन हॉल येथे अजितदादा पवार हे स्वतः आहेत, अध्यक्ष श्री सुनील तटकरे खासदार रत्नागिरी रायगड ते आहेत, आदित्यही तटकरे आहेत आणि अनेक अनेक जण आहेत की ज्यांच्यासोबत मी हा पक्षप्रवेश करणार आहे.